आर्णी तालुक्यातील पैनगंगा नदीवरील बहुचर्चित राणी धानोरा रेती घाटावर जिल्हाधिकाऱ्यांच्या खणीकर्म पथकाने 3 मार्च रोजी पहाटे 3 वाजता धाड टाकून रेती चोरणाऱ्या व चोरटी वाहतूक करणाऱ्या 5 ट्रॅक्टर व 1 ट्रकवर कारवाई करून जप्त केले आहे. ही कारवाई जिल्हाधिकाऱ्यांचे पथक खणीकर्म अधिकारी OS Bhond यांच्या नेतृत्वात सशस्त्र पोलिसांच्या संरक्षणात घाटावर रात्रभर पाळत ठेवत यशस्वी केली आहे. राणी धानोरा रेती घाट अद्याप हरास झालेला नाही. येथून अवैधरित्या सर्रास रेतीची तस्करी करून चढत्या दराने गरजूंना विकण्यात येते. मात्र यामुळे शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडत असून पैनगंगा अभयारण्य पर्यावरणाचा समतोल बिघडतो आहे. या कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेले चोरट्या रेतीची वाहने, 5 ट्रॅक्टर व 1 ट्रक तहसील कार्यालयात लावण्यात आले असून आर्णीचे तहसीलदार परसराम भोसले त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार आहेत.
लोक खबरे असतात आणि त्याच्यामधून त्यांना माहिती मिळते व ते पळून जाण्यात यशस्वी होतात.
राणी धानोरा येथील घाटावरून अवैध प्रकारची वाहतूक होत असल्याबाबत अनेक प्रकारच्या तक्रारी प्राप्त होत होत्या.
म्हणून माहूर मार्गे व पडसा या एरियामधून एंट्री करण्यात आली आणि ते एंट्री केलेली असताना तिथे असे आढळून आले की काही लेबरद्वारे उत्खनन चालू होते आणि काही रेतीघाटामध्ये ट्रॅक्टरने माल भरण्याची कारवाई म्हणजे प्रक्रिया चालू होती.
त्या अनुषंगाने जिल्हा भरारी पथकाने आज या ठिकाणी कारवाई करत राणी धानोरा येथून 5 अवैध रेतीची वाहतूक करणारे ट्रॅक्टर जप्त करून तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी लावण्यात आले. ही एक मोठी कारवाई असून यामुळे निश्चितच म्हणजे गौण खनिजाची चोरीची वाहतूक करणाऱ्यांवर या ठिकाणी कारवाई करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई या ठिकाणी करण्यात येईल आणि अशा प्रकारची पुन्हा वाहतूक होणार नाही याबाबत पुन्हा आणखीन अशाच प्रकारे भरारी पथकामार्फतच कारवाई या ठिकाणी करण्यात येईल.
तर आधी काही माणसं पाठवून त्यांना त्यांना खात्री करण्यात आली की त्या घाटामध्ये अवैध वाहतूक किंवा उत्खनन होत आहे किंवा नाही आणि त्यानंतर मग ते सापळा रचून त्यांना पकडण्यात आले. 5 ट्रॅक्टर यांना जप्ती करण्यात केलेले आहे आणि तहसीलदार आर्णी यांच्या स्वाधीन केलेले आहे. तसेच
कारवाई झालेले ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BP 1078 Sachin Jaiswal Anjankhed, MH 29 R 9740 Arni, MH 29 BZ 9331 Raju Ingole, MH 29 V 3682 Saujat Arni, MH 29 V 4273 Nilesh Kunkar Anjankhed, truck MH 04 FO 7656 Laxman Bhusari असे आहेत.
भरारी पथक आहे. जिल्हाधिकारी यांनी हे फॉर्म केलेले आहे. जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी ज्या ठिकाणी अवैध उत्खनन किंवा वाहतूक होत आहे त्याचे इनपुट्स जिल्हाधिकारी किंवा इतर अधिकाऱ्यांकडे राहतात. त्यानुसार ही गुप्तपणे योजना राबवून कारवाई करण्यात येते आणि अशा प्रकारे बरेचसे प्रकरणांचा मी शोध घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये कारवाई केली, दंडात्मक कारवाई केलेली आहे. याच्यामुळे निश्चितच अवैध खनिज वाहतूक आणि याला आळा बसेल अशी खात्री वाटते.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.